आपण आज palak paneer करणार आहोत. अनेक जणांनी मला विचारलं होतं की काकू, कांदा लसूण न घालता असे छान बाकीचे पंजाबी पदार्थ किंवा इतर पदार्थ करता येतात का? हो, का नाही येत, थोडासा मसाल्यामध्ये फरक करायचा. हां, अगदी कांदा लसूण घातल्यावर जशी चव येते तशी कदाचित येणार नाही, परंतु palak paneer हे उत्तमच लागेल ह्याची मला नक्की खात्री आहे. चला तर मग असं हे कांदा लसूण विरहित palak paneer कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता आपण कांदा आणि लसूण न वापरता palakchi bhaji करणार आहोत बरं का. तर त्याच्याकरता आपल्याला palak लागेल. तर palak आपण पहिल्यांदा ब्लांच करून घेऊयात. आता blanch kasa karaycha ते मी तुम्हाला दाखवते. palak सगळा निवडून घेतलाय, तो स्वच्छ पाण्याने दोनदा तीनदा आपण धुवून घेणार आणि मग नंतर उकळत्या पाण्यामध्ये एक अंदाजे चाळीस सेकंद ते एक दीड मिनिटं आपण तो उकडून घेणार. उकडून झाला की लागली तो palak काढणार आणि गार पाण्यात घालून घेणार. पण हे सगळं करायचं कसं ते आता आपण बघूयात. आता हे पाणी आपण उकळत ठेवलं होतं, palak आपण स्वच्छ धुवून घेतलाय, त्याचे दोन दोन तुकडे करून घेतले, ते आपण आता हा palak सगळ्या आपल्या पाण्यामध्ये घालून घेऊया. अशी मोठी जर दांडी असेल ना palakachi तर ती काढून टाकावी बरं का. काही काहीला काय होतं की ती वाटली जात नाही चांगली, अगदी कोवळी असेल तर ती चालू शकते. palak आपण blanch का करून घेतोय, उकडून सुद्धा घेता आला असता, परंतु आपल्याला भाजीचा रंग हिरवागार छान पाहिजे म्हणून आपण असा हा अर्धवट उकडून घेतोय आणि उकडल्यानंतर साधारण एक मिनिटभर उकडल्यानंतर तो जो लागली आपण गार पाण्यात टाकणार आहोत, त्यामुळे त्याची उकडण्याची क्रिया आहे ती थांबणार आहे, त्यामुळे तो जो हिरवा रंग आहे तो आपल्याला छान मिळणार आहे. पूर्वीच्या काळी palak blanch करून घेताना लिंबाचा रस, व्हिनेगर किंवा साखर वापरली जायची बरं का. आता आपला palak बऱ्यापैकी उकडला गेलेला आहे. आता हा आपण काढून आपल्या गार पाण्यामध्ये टाकूयात. अगदी थंड पाणी असेल तर उत्तमच, नाहीतर रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं तरी हरकत नाही, पण शक्यतो थंड पाणी घ्यावं. गॅस बंद करूयात आणि हे आपण ह्या थंड पाण्यामध्ये घालून घेऊ. आणि जरा गार झाला ना की आपण पुन्हा ह्यातलं पाणी निथळून ह्याची अगदी छान बारीक पेस्ट करायची. पेस्ट करताना त्याच्यामध्ये आपण साधारण एक मोठ्या लिंबाएवढा आपण एक पनीरचा तुकडा त्याच्यात घालणार आहोत आणि त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. वाटलं तर थोडंसं दूध किंवा पाणी पेस्ट करताना वापरलं तरी चालू शकतं. नंतर मोठ्या गाळण्याने आपण ती पेस्ट चांगली गाळून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात आपण गार पाण्यातनं काढलेला palak आणि पनीरचे दोन तुकडे घातलेले आहेत बरं का. खरं याच्यामध्ये काजू सुद्धा आपण पेस्ट करताना घालू शकतो, पण आज काही घरात काजू नाही आहेत, मग आपलं paneer आहेच आहे आपल्याकडे, मग ते घालून त्याची छानशी पेस्ट करून घेऊयात आणि नंतर गाळण्याने गाळून घेऊयात. आता ही पेस्ट आपण मिक्सरमधनं छान बारीक करून घेतली, ती आता आपण गाळण्याने गाळून घेऊया.
आता हे आपली छान पेस्ट तयार झाली, आपण गाळून पण घेतली. हे जे पांढरं पांढरं आपल्याला दिसतंय हे आपल्या पनीरमुळे आलेलं आहे, तर काही हरकत नाही, आपण ज्यावेळेला भाजी करू ना त्यावेळेला त्याचा रंग बदलून जाईल. आता आपण आपलं paneer जे आहे ते तव्यावर थोडंसं शॅलो फ्राय करून घेऊया. आपण तव्यावर तेल घातलंय आणि तेलावर आपण हे आपले पनीरचे तुकडे जे आहेत ना ते थोडेसे दोन्ही तिन्ही बाजूनी चांगले तांबूस होण्याकरता ठेवून दिले. आता हे आपलं paneer दोन्ही बाजूनी छान लालसर झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. जास्त जर paneer आपण तव्यावर ठेवलं तर ते चिवट होण्याची शक्यता असते. paneer आपले हे छान तळून झाले, आता आपण भाजी करून घेऊया. प्रथम आपण भांड्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घेऊयात. बटर वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. तूप तापत आलंय, त्याच्यात आपण दोन दालचिनीचे तुकडे, तमालपत्र, दोन तीन लवंगा, लवंग फुटते त्यामुळे लागली त्याच्यावर झाकण ठेवावं, आणि दोन तीन वेलदोडे. गॅस लहान करायचा आणि त्याच्यात आता आपण आपली पालकाचं जे प्युरे करून घेतली होती ती घालून घेऊया. आता हे आपण थोडंसं आटवून घेणार आहोत, म्हणजे आपला खडा मसाला जो आहे त्याचा स्वाद आपला त्याला चांगला येईल. एक मिनिट दोन मिनिट झालेले आहेत, आपलं palak थोडासा घट्टसर झालेला आहे. त्याच्यात आता आपण थोडंसं लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद घालणार आहोत, दोन चिमूट हिंग, चवीपुरतं मीठ, अगदी पाव चमचा धन्याची पावडर. भाजीला घट्टपणा येण्याकरता कणिक मी पाण्यात भिजवली, त्यातली अर्धा चमचाच आपण मिश्रण ह्याच्यात घालणार आहोत. एक छोटा चमचाभर गरम मसाला, आपल्या आवडीप्रमाणे गरम मसाले पण वेगवेगळ्या कंपन्यांचे मिळतात, प्रत्येकाचा स्वाद वेगळा असतो. झालं आपली palak paneer पण म्हणजे भाजी तयार झाली. हे जे तमालपत्र आपलं जे आहे ते काढून घेऊयात बरं का. सगळा जो खडा मसाला आहे तो काढून घेऊयात, म्हणजे तो दाताखाली येणार नाही, कारण इतक्या वेळ आपण जर तीन चार मिनिटं उकळली की नाही त्यामुळे तो स्वाद सगळा भाजीमध्ये उतरला गेला. ह्याच्यात अगदी एक दीड चमचा आपण क्रीम होतं घरात म्हणून क्रीम घातले. आपली पालकाची ग्रेव्ही तयार झाली, तर आता आपण सर्व करायला घेऊया.
आहे की नाही, किती सोप्या पद्धतीने झाली की नाही आपली पालक पनीरची भाजी. आणि चवीमध्ये सुद्धा काही एवढा फरक पडत नाही बरं का. अर्थात आपण जर अगदी कांदा लसूणवाली जी आला पालक पनीरची चव चव बघितली तर त्याच्यात एक उन्नीस बीस थोडासा फरक वाटेल. तसं पाहिलं तर कांदा लसूण विरहित केलेली पालक पनीरची भाजी सुद्धा अतिशय उत्तम लागते. अशा छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.